नमस्कार भक्तांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर भक्तांनो, तुमच्या सुद्धा घरामध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामाचा फोटो आहे का? जर तुमच्या घरामध्ये बाळूमामांचा फोटो असेल किंवा नसेल तरीही तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर भक्तांनो, बाळूमामांनी त्यांच्या भक्ताला खूप मोठा साक्षात्कार केला आहे आणि तो साक्षात्कार काय केला आहे, कसा केला आहे, असा बाळूमामाचा अंगावर शहारे आणणारा अनुभव आहे. तर भक्तांनो, परत एकदा तुम्हाला कळकळीची विनंती की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर भक्तांनो, एका खेडेगावामध्ये एकेकाळी एक कांता नावाची वृद्ध स्त्री राहत होती आणि ती वृद्ध स्त्री आपल्या श्री संत सद्गुरू बाळूमामांची सेवा करत होती. असं करत असताना एकदा तिच्या घरी एक व्यक्ती येतो. त्या व्यक्तीचं नाव असतं सुदामा. तो सुदामा कांता नावाच्या भक्तिनीच्या घरी येतो आणि तेव्हा त्या स्त्रीच्या घरी तो आपल्या बाळूमामांचा फोटो पाहतो आणि विचारतो, हा कोणता देव आहे? तेव्हा कांता नावाची ती भक्तीन त्या सुदामा नावाच्या व्यक्तीला सर्व काही बाळूमामांच्या लीला सांगते. तेव्हा त्या व्यक्तीची सुद्धा आपल्या बाळूमामांवर श्रद्धा जडते. तेव्हा तो व्यक्ती त्या स्त्रीला सांगतो की मला सुद्धा बाळूमामांचा फोटो दे आणि मी सुद्धा बाळूमामांची सेवा करणार आहे. असे सांगितल्यानंतर त्या स्त्रीने सुदामाला बाळूमामांचा फोटो दिला आणि सुदामा तो बाळूमामांचा फोटो घेऊन त्याच्या घरी गेला. घरी गेल्यानंतर भक्तांनो, पडकं तुडकं घर होतं. त्या घरामध्ये सुदामाने एका भिंतीला खिळा मारला आणि त्या खिळ्याला आपल्या बाळूमामांचा फोटो लटकवला आणि घडल तशी सुदामा साधी भोळी सेवा आपल्या मामांची दररोज नित्यनेमाने करत होता. असे करत असताना एके दिवशी काय झालं भक्तांनो, सुदामा सकाळी दररोजच्या प्रमाणे मामांची सेवा करून कामावर निघून गेला. सुदामा कामावर गेल्यानंतर त्याच्या घरी तीन बायका येतात आणि सुदामाच्या घरामध्ये भिंतीवर लटकवलेला बाळूमामाचा फोटो पाहतात आणि त्या स्त्रिया एकमेकीमध्ये कुजबुजत असतात, बोलत असतात, म्हणतात की काय हा सुदामा या वेड्या धनगराच्या नादी लागला. असं त्या तीन स्त्रिया बाळूमामांच्या फोटोकडे बघत बोलत असतात. त्या स्त्रिया म्हणतात, या सुदामाच्या घरामध्ये इतर कुठल्याही देवांचा फोटो नाही आणि या वेड्या धनगराचा फोटो या सुदामाने घरामध्ये ठेवला आहे. असं म्हणत असताना तेवढ्यातच बाळूमामांचा फोटो भिंतीवरून खाली जमिनीवर पडतो. फोटोचे काच फुटतात, फोटोचा चक्का चूर होतो. तेव्हा त्या तिन्ही स्त्रिया खूप घाबरतात, थरथर कापतात, त्यांना बोलता सुद्धा येत नाही, अंगावर शहारे येतात.
मग हा घडलेला प्रकार सुदामाच्या कानी पडतो. मग असा प्रकार घडला त्याच दिवशी त्याच रात्री श्री संत सद्गुरू बाळूमामा कांता नावाच्या भक्तिनीला दृष्टांत देतात आणि दृष्टांतामध्ये बाळूमामा सांगतात, मी तुझा देव आहे, मी तुला प्रसन्न झालो आहे आणि तू मला कुणाच्या घरी पाठवलंस? त्या घरामध्ये माझी व्यवस्था होत नाही, मला त्या घरातील लोक तेथील शेजार पाजार तुच्छ समजतात, धनगरड बोलतात, तर तू मला अशा घरामध्ये का पाठवलंस? असे बाळूमामा कांता नावाच्या भक्तिनीला सांगत असतात दृष्टांतामध्ये. तर भक्तांनो, खरोखरच दुसऱ्या दिवशी ती भक्तीन सुदामाला पत्र पाठवते आणि त्या पत्रामध्ये लिहिते की तुम्ही श्री संत सद्गुरू बाळूमामांना तुच्छ का समजता, त्यांना तुम्ही धनगरड का म्हणता? तुला जर माझ्या मामांची सेवा करणं होत नसेल तर तो फोटो जशाचा तसा माझ्या मला घरी परत कर, अशी ती भक्तीन त्या पत्रामध्ये सांगते. मग भक्तांनो, सुदामा ही पत्र वाचतो आणि त्यानंतर सुदामा परत त्या कांता नावाच्या भक्तिनीला पत्र पाठवतो की हो, माझ्या शेजारील 3 स्त्रिया यांनी बाळूमामांची तुच्छा निंदा केली म्हणून बाळूमामांनी तुला दृष्टांत दिला. तर भक्तांनो, यातून आपल्याला एक सत्यता जाणून आली की ज्या घरामध्ये बाळूमामांची सेवा मनोभावे श्रद्धेने केली जाते त्याच घरामध्ये आपले मामा नेहमी आपलं संरक्षण करत असतात. मला तरी वाटतं भक्तांनो, देव हा फक्त भावाचा भुकेला आहे. तुम्ही साधी सेवा करा, सतत नामस्मरण करा, यातच देव आहे, यातच देव आपल्याला प्रसन्न होतो. आणि जे लोक जातीमध्ये भेदभाव करतात, तर भक्तांनो, जातीचा भेदभाव नाही तर फक्त मातीचा प्रश्न आहे. आपण एकाच मातीमध्ये जन्माला आलो आहोत, त्यामुळे जातीचा भेदभाव करू नका. बाळूमामांची लीला खूप अगाध आहे. आजपर्यंत बाळूमामांनी बोललेला एकही शब्द खोटा ठरला नाही आणि मामांच्या या सेवेमध्ये चुकीला माफी नाही हे मात्र निश्चित आहे. तर असा हा मामांचा भयानक असा अनुभव आहे. छोटा आहे पण भक्तांनो खूप भयानक आहे असं मला तरी वाटतं. आणि आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये बाळूमामांचा छोटा मोठा कसला का असेना फोटो असलाच पाहिजे, कारण बाळूमामांचा फोटो आपल्या देवघरात असणं म्हणजे आपल्या घराचं एक संरक्षण कवच आहे. आपल्या घरावर कसलंही संकट येणार नाही, त्या संकटाची ताकद आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची होणार नाही. तर भक्तांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये बाळूमामांच्या फोटोची सेवा कशी करावी, नैवेद्य, आरती याबद्दल संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.